श्री समर्थ धोंडीराज महाराज की जय. शिवाजी. आज आपल्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ संजीवनी सुहास पुदाले या शिक्षिका आहेत, त्यामुळं बाळासाहेब सुरुवात शिक्षकापासून केली पाहिजे. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दात सांग, राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा आणि वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? त्या विद्यार्थ्यानं त्या पोरग्यानं उत्तर दिलं, देव म्हणजे काय रे? त्या पोरानं उत्तर दिलं, देव म्हणजे काय? त्याने फक्त मायबाप जनता लिहिलं. राजा म्हणजे काय? त्याने एका शब्दात शिवराय लिहिलं. आणि ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला कळलं नाही. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणून त्याला कळलं नाही. इथं त्यानं फक्त एक शब्द एक शब्द भीमराव लिहिलं. अशा या महाराष्ट्रामध्ये जातीवादी शक्तींच्या विरोधात हा काँग्रेस पक्ष तळागाळापर्यंत सगळ्या सर्वसामान्य जनतेसाठी लढत आहे आणि त्याचं नेतृत्व कोण करतंय? बाळासाहेब कदम करतेत. मग मी एक चौथा प्रश्न केला बाळासाहेब त्या विद्यार्थ्याला, इथल्या सर्वसामान्य जनतेचा आधार कोण तो सांग मला. त्या विद्यार्थ्यानं उत्तर लिहिलं, पलूस कडेगावचा आणि या महाराष्ट्रातील सर्वसामान्यांचा आधार म्हणजे पतंगराव कदम साहेब. अशा ह्या थोर पतंगराव कदम साहेबांच्या नंतर होणारी ही पहिली आपली नगरपालिकेची इलेक्शन आहे. आपल्या शहरातील स्वर्गीय पुदालदादा असतील, स्वर्गीय खशांना असतील, स्वर्गीय अमरभाऊ असतील आणि आमचे मित्र आपल्या सर्वांचे पलूस नगरपालिकेचे पहिले नगराध्यक्ष राजाराम बापू सदामते असतील, या सर्वांच्या नंतर होणारी ही पहिली इलेक्शन आहे. आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांची आणि तुम्ही आम्हाला जे स्टेजवर बसवलं आहे, आमची जबाबदारी आहे की या पलूस शहराला एक चांगला दिशा आणि दिशा देण्याचं काम आम्ही सर्वजण बाळासाहेबांच्या नेतृत्वाखाली करणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे रयत शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष महेंद्रप्पा, त्याचबरोबर जे के बापू, बाळासाहेब बापू, आमचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस उत्तम भाऊ उपस्थित, त्याचबरोबर सांगली कारखाने संचालक गणपतराव तात्या आणि गावातील आमचे सर्व सहकारी, आपण उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, गेल्या पाच वर्षापूर्वी आपण कदम साहेबांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला भरीव अशी बहुमतानं या ठिकाणी काँग्रेस पक्षाला निवडून दिलं आणि पाच वर्ष आपण चांगल्या पद्धतीने या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. चार वर्षे प्रशासक होतं तरी आपण रोज नगरपालिकेत जाऊन सर्वसामान्य लोकांची कामं करण्याचा या ठिकाणी आपण प्रयत्न केलेला आहे. काही विरोधकांनी वावटूळ उठवलंय, कोण काय म्हणतंय त्याकडे लक्ष देऊ नका, पण जे पाच वर्षात हे काम आपण उभा केले नऊ वर्षामध्ये ते सर्वसामान्य जनतेला माहिती आहे. वाडे वस्ती असेल, नळावर असेल, कुठं विमानतळाच्या बाजूला असेल, आज तागायत कुठं मुरमाची टॉली पडली नव्हती तिथं रस्ते झालेत, डांबरीकरण झाले, खडीकरण झाले, कॉन्क्रीटकरण झाले, ही कामं केलेली आहेत. काँग्रेस पक्ष हा आश्वासनाच्या बळावर मत मागणारा पक्ष नाही, तो कामाच्या जीवावर पक्ष मत मागत असतो. आणि बाळासाहेब कदमांनी जे काम उभा केलंय हे आपणा सर्वांना माहिती आहे. पाणी पुरवठ्याचा एवढा मोठा प्रश्न, त्यामध्ये बाळासाहेब आपण आपली सत्ता आली, पण सुरुवातीच्या काळामध्ये काही शिव मिळवून मिळण्यात अडचणी निर्माण झाल्या, काही शिव आले त्यांच्या बदल्या झाल्या, नंतरच्या काळात कोरोना आला त्यात आपली दोन वर्षे गेली, पण त्या एवढ्या कालावधीत सुद्धा आपण चांगली कामं या मागच्या कमिटीने करण्याचा प्रयत्न केला आहे आणि त्याला ताकद होती ती बाळासाहेब कदमांची होती. आणि सगळ्यात मोठं काम पाणी पुरवठा त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे आणि मी त्यांचं धन्यवाद मानतो आणि आपल्या सर्व जनतेला आवाहन करतो, येणारी निवडणूक ही आपल्या साहेबांच्या नंतर होणारी पै पहिली इलेक्शन आहे. आपण सगळ्यांनी ताकदीनं बाळासाहेब कदमांना या ठिकाणी ताकद द्यायचं आहे, काँग्रेस पक्षाला बळ द्यायचं आहे आणि त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहून पलूस गाव हे बाळासाहेब कदमांच्या विचाराचं आहे हे महाराष्ट्राला दाखवून द्यायचं आहे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा आणि आपला पाया भक्कम करा. येणारे इलेक्शन जागृत राहा आणि विरोधकांना धूळ चारल्याशिवाय राहू नका, एवढंच या ठिकाणी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद गिरीश काका. यानंतर पलूस सहकार बँकेचे माननीय चेअरमन.